गतं पापं देहेति शिवामुखे प्राशनात्मञ्जगवत्सदहतगणनां ह्रीमिति प्राश संप्रक्षाल्याचम्य केशवाय नमः। नारायणाय। यो देवसहितास्माकं देव धर्मादिगोचरे प्रेरेतसदरसद्वरेण्योपास्महे। यो देवसहितास्माकं देव धर्मादिगोचरे प्रेरेतसदरसद्वरेण्योपास्महे।
केसाची जराशी स्टाईल बिघडली. विषय असा आहे की मी आलो आहे शांतीला, रिव्हीलच करून टाकतो. आमच्या घराची शांती राहिली होती, ती करायला आलो आहे. आणि आज आहे ती पितरांची शांती, घराची शांती जी राहिली होती. आमचे आजी आजोबा वारले, त्यानंतर आता माझे पंधरा वीस एक महिन्यापूर्वी वडील वारले. तर आम्ही ठरवलं की शांती करायची ती आमच्या गावच्या घरात, तर त्यासाठी मी आलो आहे. मग ही शांती कशी होते, मग ॲक्च्युली व्हिडिओ बनवतोय, तुम्हाला राग येईल नाही येईल मला माहिती नाही आहे, पण जे माझ्या आयुष्यात घडते मी ते तुम्हाला दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आहे. तर आत्ता सध्या आलो आहे, तुम्हाला आधीच्या व्हिडिओत बघितलं तेच कपडे आहेत, म्हणजे मी आलो आहे. हा दुसरा व्हिडिओ असेल. आता मी फ्रेश होतो, आंघोळ करतो आणि मग शांती आपले भटजी येणार आहेत चार, ते शांतीचं सगळं आखणार वगैरे आणि दोन तीन तासाची शांती होणार. हा ब्लॉग आजचा कसा होतो तो बघा, घ्या जराशी मजा. पहिलं तर मित्रांनो मी अंडरवेअरवर आहे तुम्हाला सांगतो. आणि ही आमची देवरूम तुम्ही बघितली असेल, या साईडला नारळ आहेत. आजी आजोबा गेल्यापासून घरावर काय कोणाचं लक्षच नाही, म्हणजे आम्ही सगळे मुंबईला असल्यामुळे जवळ एक पन्नास साठ नारळ असतील. असं सगळं साफसफाई झाली आता बऱ्यापैकी. हे आमचे देव इथे, बाबा पूजायची आठवण येते आता बाबांची. आणि हे बाहेरचं आपलं परसावन बोलतो ते अंगण आहे, लाद्या बिद्या टाकून. आता ही सगळी बाग बाजूची एक्सप्लेनमध्ये याच्यावर मी व्हिडिओ बनवेल नंतर. आता जातो. ही बघा, ही माझी चड्डी, ही म्हणजे मी आता कसं आहे तुम्हाला माहिती आहे. पाणी झालं तापवलंस. हे बघा, हा माझा सगळ्यात बेस्ट प्लेस, इथे बसून मी चहा पियायचो. आता हे सगळं साफ केलं समोरचं. दिखा, हाँ, इधर इधर बैठ के चाय पीने का था मैं, ब्लैक कलर का. अब इधर मैं आंगोली करेगा, इस संडास में जाके मैं आया. भेटूयात थोड्या वेळात, थोड्या वेळात तुमच्याशी बोलतो. बाय.
आई ए पाया पडतो.
तू नाही आलास त्याच्यात.
नाही आलो तू, नाही आलो, नाही आलो. ती आरती घे. तर मित्रांनो आत्ताच खेळे येऊन गेले, अचानक आले. मी तर आंघोळ करून बाहेर आलो, खेळे खेळे येऊन गेले. आणि आता वास्तुशांतीचा म्हणजे काय बोलतात त्याला, उदक शांती करायला जे गुरुजी आलेत ते आलेत. थोडक्यात दाखवतो काय करतायत, जास्त काय बोलणार नाही कारण त्यांना वाटेल व्हिडिओ बनवते उगाच. फक्त बघा. प्रथमेश भाई आपला इथं नारळ फोडतोय, पाच नारळ लागणार आहेत त्यासाठी.
नारळ नाही फोडीत आहे, नारळ सोलतोय.
सोलतोय, फोडतोय नाही सोलतोय. बिचारा आलाय गावी शिमग्याला, गालगुंड झाले होते, लवकर आलाय.
आजारी पडून.
आलाय तर आलाय. आणि आमच्या घरी आता खेळे येऊन गेले आणि चार भटजी आलेत शांतीसाठी. तेजा गेलाय न दूध आणायला, अजून काय आला नाही. हे येऊन भटजी येऊन त्यांची वाट बघतायत. बाकी गावातला माणूस जो नारळ फोडू शकतो तसा कोणच नाही. बघा ना कोयती कशी मारतो एकदम टपाटप.
समाईला
समय लावा, अगरबत्ती लावा.
तर काय
चहा पिऊन घेत आहे ना, चहा पिऊन घ्या पहिले.
हो दे तोपर्यंत.
चहा चहा झालाय ना, चहा देते ना जरासं दे जास्त.
घेते. भाऊजी पण आले दवाखान्यात आहे.
कुठे आहेत ना? आता गाडी नाही, नाही तर त्यांना घेऊन आलो असतो.
मामासला बोलवली मी, मामासला म्हटलं मी तुझ्याकडे येणारच नाही.
बोललाय असं,
हा मी म्हटलं मग जमला तर ये, म्हटलं मला पण जमत नाही, मी येणार नाही.
ताट घे त्यातून दे,
चहा ठेवते.
ठेव तिथे. तोपर्यंत पंखा लावू का? ते असं
आलं ना त्याच्यात.
हेरंब पहिला.
मी काय नव्याने सगळं आणायचं परत.
काय बोलताय?
नाही लागलं की नव्यानं आणायचं.
हो नव्याने सगळं आणायचं.
त्यांच्या सांगशील धक्का लागायचा. करा आचमन त्यांचा. तीन वेळा पाणी पिया.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, गणाधिपतये नमः. विष्णु सदा नक्षत्र विष्णुरेव जगतो अद्य पूर्वोच्चारित वर्तमान एवं विशेषण विशिष्टायाम. हात वाढ आणि ती फुलं जरा प्रेस करा खाली. हा बस, नमस्कार करा. चला पुढचे भावाला बोलवा,
या.
हे जा. आजी आई ये लवकर ये, नमस्कार करा.
नमस्कार करा. जमिनीला हात टेकून नमस्कार करा.
खाली खाली खाली.
जमीन हा
ते सांगतायत तसं करा.
या इकडे.
पंचामृत बाजूला कर नंतर.
मी दुपारच घेऊन आली.
त्या कलशात हात वाढ.
हा.
बरोबर,
त्याच्या हात दाबते, टाक दाबते, पाण्यात जाऊ दे.
बस बस. इथे हात लावून नमस्कार करा जमिनीला. आणि शक्यतो आता बोलू नका हा,
कोणीही
म्हणजे हे आम्ही जे म्हणतोय त्याचा परिणाम जरा जास्त होईल.
तेल आणा.
नाही तर आम्ही इकडे म्हणतोय तुम्ही तिकडे गप्पा मारताय, असं नको.
तेल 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 पाहिजे, तेल
काका आलेत, काका त्यांचं काम करतायत
बोलायला नाही
नाही का? बोलू नका म्हणजे कधी मौन नव्हे, हा हसणं खिदळणं नको.
तेल तेल
तेल हवंय.
तेल हवंय त्यांना, तेल दे.
नाही तर काका इकडे मंत्र म्हणतायत आणि आम्ही तिकडे गप्पा मारतोय.
तिथं आहे का देवाच्या इथे?
काय नाही
बरे, बसा तुम्ही इथे चटई घेऊन.
हे बघ, हे असं कर.
एकम शतम कुशां सागरां स्थापयेत् कलशोपरि.
हा हे बघ, असा एक फोटो काढून घ्या आधी.
तुम्ही फोटो काढा.
एवढे नाही यो देवसहितास्माकं देव धर्मादिगोचरे प्रेरेतस्ततरस्तवरेण्योपास्महे. यो देवसहितास्माकं देव धर्मादिगोचरे प्रेरेतस्ततरस्तवरेण्योपास्महे.
तर आता मित्रांनो आपला जो शांतीचा कार्यक्रम होता तो झालेला आहे. शांती संपूर्ण झालेत, सगळे भटजी वगैरे जेवून गेले, म्हणजे नाश्ता वगैरे केला गेले. घरात आत्या आणि काका आलेले, काकासुद्धा गेले, मावशी आली होती, वरचे शंकर आजोबा आले होते, नानी आजी आली होती, सगळे गेले. आता मी एकटाच या घरात आहे. इकडे दिसत असेल तुम्हाला माझी आवडती जागा इकडे ही. आणि आई आता बहुतेक भांडी घासणार आहे. प्रथमेशला आवाज देतो, प्रथमेश काय आवाज देतच नाही. ए प्रथमेश काय करतोयस?
या इकडे कुठं अरिकता आहे, ये ये. हा अरे इकडे आहे, ये इकडे देतोय ये. याला चुत्या बनवतो आता. अरिकता देतोय. अरिकता अरिकता हे त्यांचा अडिकता आहे का आपल्याकडे?
हा
अडिकता आणलेला आहे
अर्पिता त्यांचं नाही, आपल्या आजीचा आहे.
कुठं आहे ते जरासा तिला पाहिजे सुपाऱ्या फोडायला.
हा आजीच आहे अर्पिता.
हाय हाय हा बघ, हा आमच्या आजीचा अडकित्ता, ही तिची आठवण आहे.
हा अर्पिता अर्पिता सुपारी फोडायचा
आता आमची आजी नाही राहिली.
नाही नाही
हे बघ आजीचा आहे तो.
नाही, तो नको.
नको मग तुला कुठला सोन्याचा पाहिजे?
घेऊन या मला.
हा अय
हे माझं माझं मी.
नाही, हाय आमचा हा कुठे गायब झालाय.
अरे पण तू चाललास कुठं?
थांब आलो.
ये लवकर ये.
आधीचा बोलतोय तो.
अरे मग हा अडिकता घे. सुपाऱ्याच फोडायची आहेत ना का नारळ सोलायचे त्यांनी? जेवलो, तू जेवलास? मित्रांनो हा व्ह्यू कसा वाटतो? भारी वाटतो का व्ह्यू? व्ह्यू नाही, हा माझा जीव आहे. ॲक्च्युली गावात येणं खूप महत्त्वाचं असतं, यायला तर पाहिजेच, पण एक कारण होतं म्हणून आलो होतो गावी. शांती झाली जरा, मनाची पण शांती झाली, आईच्या मनात पण शांती झाली. शांती करून झाली एकदाची. आज आहे ना होळी, उद्या आहे होळी, उद्या आहे तो उद्या क्या होगा मला माहिती नाही आहे. आणि ॲक्च्युली पाय चप्पल नाही घातले, पाय एकदम घमघमीत घमघमीत तुरतुरीत पुरपुरीत एकदम जळतायत, एकदम टचा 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 ओरडतायत खालून. पाय भाजलेच, फुल फुल भाजलेत. आणि आता केस कमी असल्यामुळे वरतून सुद्धा डोकं तापलंय. माझा आवडता प्लेस हा बघा परत एकदा जकासवाला प्लेस. बाय the way विहिरीला पाणी किती आहे मी आल्यापासून बघितलं नाही. पाणी अजून दिसत असेल तुम्हाला, भरपूर आहे, भरपूर पाणी आहे. मे महिना आहे, हा मार्च आहे, हा वे हा मार्च आहे, हा मार्च आहे, हा मार्चच आहे. मी महिने विसरतो, दिवस विसरतो, काय काय विसरतो माझं मलाच माहीत नाही, पण मजा येते, एकंदरीत मजा येते. हे यासाठी की गावी यायला मिळाले, फालतू ठिकाणी तर गेलो नाही कुठे, खूप मजा आली. तुम्ही बोलत असाल हे काय याचं काय चाललंय ब्लॉगमध्ये, काही बडबडतो. हा मला मला आता आता अशी सवय झाली काही बडबडायची, मजा आली. पाय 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 भाजले, पाय खरंच भाजले.
अभी सब अभी से भाई भांडी कुंडी आहे. आईला हे सगळे घासायचे आता, आईला हे काम आहे. आमची कामं बाबा आम्ही आवरली. या साईडला कौलं वगैरे कसली पडलेत. हा झाड तर तुटलाय. या झाडाची जावळी येणार आहे बहुतेक, खाली पडायच्या तयारीत आहे. परत एकदा पत्रा तुटेल. हा झाडाला नारळ अजून नाही आला. या झाडाला नारळ भरपूर आलेले आहेत. बाय the way, मी तुम्हाला दाखवायचं विसरलो की इथे केळी होती. हा केळी दाखवतो, दोन मिनिटं होल्ड करा. तर मित्रांनो हे बघा, इथेही केळी आहेत. आईने आणि तेजाने मला वाटतं काढून ठेवली. बघा अशा दोन केळ्या आहेत. केळीचं कोक माहीत नाही कुठे काढून ठेवल्यात. म्हणजे घरातल्या घरात केळी पण झाली. फुल धमाल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? मस्तच वाटला असेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत टाटा.